घरकुल योजनेमध्ये बऱ्याच साऱ्या योजनाचा समावेश होतो. त्यामध्ये आता यापूर्वी जवळपास 4 एप्रिल 2025 रोजी एक नवीन gr काढण्यात आला होता. त्यामध्ये बरीच सारी माहिती समोर आलेली होती की जवळपास 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम मिळून 2,10,000 रुपयाचे घरकुल मंजूर होणार आहेत आणि ती रक्कम अद्याप देखील आमच्या खात्यावरती आलेली नाही. यापूर्वी चालू असलेल्या 1,60,000 रुपयांचीच रक्कम खात्यावरती येण्यास सुरुवात झालेली आहे. असे बरेच सारे प्रश्न या लाभार्थ्याच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत आणि यासाठी आता अखेर याला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा gr जवळपास 4 एप्रिल 2025 रोजी हा gr काढण्यात आला होता आणि अतिरिक्त रकमेची जो gr आहे तो प्रसिद्ध करण्यात आला होता. त्याबद्दल माहिती घेण्यात आली होती. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या घरकुल योजनाचा समावेश होता. त्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध युवकासाठी रमाई आवास योजना आणि अनुसूचित जमातीसाठी शबरी आवास व आदिम आवास योजना, त्याचनंतर विमुक्त जाती व भटक्या जातीसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, त्याचनंतर इतर मागासवर्गीयासाठी इतर मागास वर्ग यासाठी मोदी आवास योजना, त्याचबरोबर आता 2022-23 आणि त्याचनंतर 25 पर्यंतचा टप्पा, त्याचनंतर आता 25 पासून 28 पर्यंतचा टप्पा दुसरा जो प्रधानमंत्री आवास योजना या अंतर्गत ग्रामीण भागातील टप्पा 2 यासाठी 50,000 रुपयाची रक्कम ही अतिरिक्त पद्धतीने देण्यासाठी मंजुरी देण्यात आली. त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. आता नवीन लेखाशीर्ष निर्माण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हे लेखाशीर्ष झाल्यानंतर आता या 50,000 रुपयाची रक्कम ही कशासाठी वापरली जाणार आहे नेमकं बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला आहे की ही 50,000 रुपयाची रक्कम नेमकं कशासाठी आहे, म्हणजेच घरकुल योजनेमध्ये ॲड आहे का, इतर सारी माहिती ही देणारी खोटी तर नाही ना, अशा पद्धतीचे बरेच सारे प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याबद्दल नवीन लेखा शीर्ष निर्माण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक शासन निर्णय 11 त्याचबरोबर 12 अशा तारखेला इतर जातीसाठी, विमुक्त जातीसाठी, इतर प्रवर्गासाठी आणि त्याचबरोबर सर्वसाधारण प्रवर्गासाठी मिळून सर्व प्रवर्गासाठी लेखाशीर्ष नवीन तयार करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करून लेखाशीर्ष तयार करण्यात आलेले आहे. आता निवडणुका पार पडल्यानंतर त्यामध्ये मार्चमध्ये जो काही अर्थसंकल्पामध्ये मांडल्याप्रमाणे त्यामध्ये आर्थिक तरतूद केल्यानंतर याबद्दलचे जे काही अतिरिक्त 50,000 रुपयाची रक्कम ही प्रत्येकाला मिळणार आहे. यासमोरील जे काही घरकुल योजनेची जे येणारी लिस्ट आहे, यादी आहे, त्यामध्ये आता घरकुल मंजूर झालेले आहेत त्यांना हे 1,60,000 याप्रमाणे 60 ते 70 हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे. पण यासमोरील बजेटमध्ये जेव्हा आर्थिक तरतूद होईल तेव्हापासून 2,10,000 रुपयांची रक्कम ही मिळणार आहे आणि ही अतिरिक्त मिळणारी 50,000 रुपयाची रक्कम 35,000 रुपये घर बांधकामासाठी आणि 15,000 रुपये PM Surya Ghar योजना याप्रमाणे PM Suryaghar याप्रमाणे जे काही छतावरती सौर ऊर्जेचा जो सेट बनवण्यासाठी 15,000 रुपयाची रक्कम दिली जाणार आहे. ते 35,000 रुपये बांधकामासाठी घरकुल योजनेच्या आणि हे 15,000 रुपये मिळून 50,000 रुपयाची रक्कम ही अतिरिक्त वाढ म्हणून देण्यात येणार आहे. आणि तीही जी काही 15,000 रुपयाची रक्कम PM Surya Ghar योजना या योजनेअंतर्गत प्रत्येक छतावरती लावण्यासाठी ही योजना काढण्यात आलेली आहे. त्यानंतर आता नवीन योजना आलेली आहे ती स्मार्ट योजना म्हणून, त्या योजनेअंतर्गतही या छतावरती जे काही सौर ऊर्जाचा प्रकल्प प्रत्येकाला लाईट ही मोफत देण्यासाठी ही एक अनोखा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 1 किलोवॅट पर्यंत वीज मोफत मिळणार आहे. त्यामध्ये आता वीज सारे जो काही ग्रामीण भागाचा प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनाचा ग्रामीण भागाचा टप्पा 2 हा परिपूर्ण करण्यासाठी 2028 पर्यंत जवळपास 0.66 लाख घरे बांधण्याचा हा टप्पा महत्त्वाचा पूर्ण करण्यासाठी या योजनेअंतर्गत 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम देण्यासाठी लेखाशीर्ष तयार करण्यात आलेले आहे.
19.66.
आणि पुढील येणाऱ्या येऊ घातलेल्या एप्रिल मार्चमध्ये जो काही आर्थिक बजेट तयार होईल त्यामध्ये आर्थिक तरतूद केल्यानंतर त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर जे काही 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम आहे ते प्रत्येकांच्या जे काही पुढील जे घरकुल योजनेची यादी सँक्शन होईल त्यांच्या नावे आता ही 50,000 रुपयाची रक्कम मिळेल. याबद्दल हा महत्त्वाचा अपडेट होता. त्या बऱ्याच साऱ्या लोकांना किंवा बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना हा प्रश्न निर्माण झाला होता की कोणकोणत्या नेमक्या योजनांना ही 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम देण्यात येणार आहे. त्यामध्ये आता आपण माहिती घेतल्याप्रमाणे रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत आणि मोदी आवास योजना, त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना अशा विविध साऱ्या योजनांचा समावेश यामध्ये 50,000 रुपयाची रक्कम वाढ होणार आहे. ती बांधकामासाठी 35,000 आणि 15,000 रुपये PM Suryaghar म्हणजे सौर ऊर्जेसाठी ती 15,000 रुपयाची रक्कम देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हीच नवीन अपडेट होती घरकुल योजनेबाबत. जे काही 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम अद्याप देखील नेमकं कोणत्या योजनेसाठी याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशा नवीन माहिती. तोपर्यंत तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी आणि त्याबद्दलचं नोटिफिकेशन मिळत राहील. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुमचे व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.